गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज टाकलं.
सगळं टाकलं का त्याला?
तर म्हणलं चला आज चॅनलला व्हिडिओ ना घ्यावा थोडासा आणि ह्यांना बनवायला सांगा. तर ह्यांनी आज 9 वाजता बाहेर गेला. तर म्हणजे म्हणजे मीच सांगितलं होतं आता शाळा भरत आली आहे, तर ओमचं ॲडमिशन घ्या म्हणलं, परत शाळा भरल्यानंतर काय जागा भेटत भेटत नाही बघा. मग त्यांना म्हणलं UPला त्याचं बघा शाळेचं काहीतरी UP college आहे ना, म्हणजे ते शाळा आहे ना तिथं बघा म्हणलं. तर घेतलं मनावर, म्हणलं आता काय सारखं अंगणवाडीत काय नको. आला वे. बघितलं शाळेचं.
शाळेचं नाही का?
एक तास झालं म्हणजे ह्यांनी गेलं तर बाहेर आणि आलं तर आणि एडिटिंग पण करत होतं. नाही म्हणतात अजून बघितलं, जेवण करून जात्या ना. आता आल्यात घरी, जायचं मग माघारी. तर राधूने बघा सकाळच्या पारी देवपूजा ही केली. त्यांना म्हणलं बघा आता होमला म्हणजे आता येतंय पण आणि आता पहिलीला टाकायचं त्याला नाही का. मीच म्हणलं टाका, ती शाळा पण छान आहे. आणि राधू म्हणते मम्मी माझ्या शाळेत टाकायचं त्याला. म्हणलं नको एका जाग्यावर ओम उठत पण नाही लवकर, सकाळनं 6ला कधी उठायचं आणि ते नाही का. म्हणलं आपलं इथं बरं आहे, 9 ते संध्याकाळपर्यंत 5 काहीतरी शाळा आहे बघा. मग बघा म्हणलं तिथंच बघतो म्हणलं. तर इथं आता मी मटकीची भाजी शिजाय टाकली. म्हणजे 11:30 वाजून गेला तर अजून जेवण नाही काय नाही. आज त्यांनी नाश्त्यासाठी भात केला इथं जेवायचा बघा, दूध आणि तूप टाकून आणि भाजी टाकली शिजाय. मला पण भूक लागली. आत्याने केल्या चपात्या आणि ह्यांना म्हणलं होतं अंडे आणा, आणि ते जखम काय भरूनच आहे ना अजून थोडे थोडे राहिले. तुम्ही पण म्हणत होता अंडे हे खाल्ल्या नाही का ती जखम भरून येते. गुडघ्याची थोडीशी झाली नीट, खपली धरली पण त्रास होतोय गुडघ्याने नाही का, ते दुखतंय चालताना करताना जास्त पटापटा पाय उचललं काम केलं. मग ह्यांनी अंडे आणल्यात बघा, कुठून आणले काय माहिती, दुकानात आणल्यात का गावरान काय माहिती. गावरान अंडे दिसतात बहुतेक. आणि इथं मी दूध घेतलंय, दूध पण संपलं आज लवकरच उडालं बघा दूध. त्यात दूध हा एवढं दूध घेतलंय, ते पावडर टाकायची म्हणून वारं लागतंय. आणि किचन तर लय खराब झालंय, सगळं कट्टा तर किती घाण झालाय. जेवताना आल्यापासून गॅस पण घासला नाही काय नाही. इकडलं इकडं मी एवढं भांडी घासताना घासते, मग भांडी पण घासून झाली रात्रीची, जाळीवर भांडी होती ती घासली. आणि राधूंनी माझ्या इकडं देवपूजा पण केली बघा. इथं रोज राधू माझी देवपूजा करते. मोबाईल खालीवर घ्यायला लागला की मोबाईल असा लटलट हलतोय, म्हणजे कॅमेरा हलतोय, काय होतंय काय माहिती. असं जरा अवसान नसल्यासारखं झालं आहे अंगात. तर जिथं बघा तिथं सगळा पसाराच आहे, तर मला ठेवाय भरपूर दिवस जाते. आणि आम्हाला रूम बदलायची होती बघा. तर मला इथं एक शेजारच्या ताईने सांगितलं रूम आहे, मी ह्यांना फोन करून पण सांगितलं होतं बघायला जावा का चांगले आहे तर जवळच आहे रस्त्याच्या तिकडं कुठं पलीकड. पण त्याला पण एक गिरायक आहे. तर त्या ताई म्हणल्या होत्या त्यांचा नकार आला तर दुसऱ्यांना सांगायचं, तरी पण ह्यांना म्हणलं जावा बघा.
काय माहित आता काय करतात. कधी जाणार तुम्ही बघा?
कुठे या?
ही काय आहे ते गिरणीच्या खोलीकडं आहे खाली ह्या गिरणीच्या.
कुठल्या?
म्हणून तुम्हाला जावा म्हणलं होतं, तर ताई म्हणल्या हाय तर
बघायला लागलं जा.
जावा की, तवर डाळ पण शिजते, जावा.
त्यांना बोलू का मी?
आ त्या इथंच आहेत अजून, विचारत त्यांना.
कुठे आहेत?
हाय तिथं फोनवर बोलतात. तर ह्यांना मी फोन करून लगेच हा त्या ताई, हा अगरबत्ती विकतात त्या.
ही फोनवर बोलतात, ही बाहेरची बाय लेडीज. होय.
त्यांनी सांगितलं मला मग मग त्याची विकतात, तुम्हाला माहिती आहे तरी का?
अगरबत्ती कुठं? ती नाही विकत. ही होय बाय.
तर मग अशी आंघोळी केली. मी आंघोळीला गेले त्या टायमाला आत्याने चपात्या हे केलं बघा, आणि बाहेरचं झाडून पण घेतलं होतं. हा त्यांनी सांगितलं हाय तिथं, विचारा त्यांना. तर आता राधूने माझा सगळा पसारा आवरला, पण जिथे तिथं कुठं कपडे पडला तर ते पण मला नीट ठेवायच्यात आणि कपडे धुवायचे राहिल्यात बघा. म्हणलं टाकावं पिळून आपली जशी येतात तशी. रूम बघायची भेटली तर बरीच आहे, खालीच आहे बघा. तर बघा आता त्यांनी दिले तर बरंच आहे, पण दुसऱ्यांना पण दाखवले होते ना. बघू पैसे दिलं तर भेटले तर भेटले, तेवढेच बरं होईल. शाळा भरायच्या आधी लय दिवस झालं हुडकतोय, पण काही रूम काय भेटाना. आणि मुलं खेळतात तिकडं. तिला गन पावडर नाही केलं मी, फक्त क्रीम लावली. मी पण लावली आणि तिला पण लावली. तोंड किती खराब झालंय दुर्गा. हे कुठं राधा का रे बा, खेळत होता ना तुम्ही सगळे, काय झालं मग? गप गप बसला एकदम शांत. ए म्हाटा, तुला अभ्यास कर म्हणलं होतं ना मी.
रूम आहे का?
अभ्यास करतो थोडा, खेळा येतो लगेच.
कुठं आहे?
चाललं बघायला दाखवते म्हणतात. म्हणजे मी सहज आपले बाहेर आलते आता मगाशी अर्धा तासापूर्वी, तर इथंच आहेत मगापासून दुर्गाला घ्यायला. अ हिला घेऊन जावा की. हा पप्पा कधी ऐकायचं, राहू दे. मग त्या ताई म्हणल्या होत्या बरं आहे का हे, आणि त्या म्हणल्या मला वाटलं तुम्ही रूमच बदलली, म्हणलं नाही हो, इथंच आहे. मग त्यांनी सांगितलं हाय इथं. ये तुलाच हे करते मी, घेते लगेच. नसतं रडायचं बाळा. चल पप्पा माग मग बघा, नाही तर पण पप्पाला हाका मार, तरी पण पुढं पुढं चाललात हाय का. दुर्गाला नादी लावते पण दुर्गा काय गप बसाना. तिच्या देखता पूर्ण गेलात म्हणून रडत बसली. नादी लावते पण काय गप बसाना, ठेवली तिथं घरात नेऊन तिला. तर असू द्या आता, बघू आता रूम भेटली तर लय बरं होईल बघा. तिथं पण मन पण लागत नाही सारखं, किती केलं तरी कमीच पडतंय, किती काय झालं तरी. आणि आता इथं ह्या रूममध्ये पण राहू वाटेना झालंय, सारखं असं काय पण घडतंय. आली का? आली, चालली आता जायची तिकडं, जायला बसली माग. लक्ष ठेवते कोण कुठं जातंय आणि रस्ता गाठते लगेच.
मला तर व्हिडिओ काय बनवू पण वाटत नाही, कारण लय दिवसातनं बोलायला लागले ना मी, असे जास्त कोणाला बोलत पण नव्हती घरात, ते दुखत होतं. आता थोडं सूज वसरायला लागली ना, मग ते बोलते. पण असं व्हिडिओ बनायचं म्हणलं की लागोपाठ बोलावं लागतं, ते दुखतं. मी रात्री व्हिडिओ बनवला आणि टाकला, हे सगळा डोळा दुखला, हे भोव ही एवढं सगळं एवढी जागा दुखली बघा. आता कुठं मगाशी दुखायचं राहिलं, रातभर पण दुखत होतं. ह्यांना म्हणलं तुम्ही बनवा, तर मला सांगतात तूच बनव. मला म्हणतात मी कुठल्या कुठल्या चॅनलला काय काय बनवून टाकू, म्हणतात सगळ्या चॅनलला मीच दिसतोय. म्हणलं असू द्या मग. व्हिडिओ होतोय 5-6 मिनटाचा, पण त्रास होतोय दिवसभर रात्रभर दुखतं लगेच. इथं थोडी सूज आहे बघा, इथं कडनी पण जरा कमी आले, हात लावला काय वाटत नाही, इथं क्रीम लावली. पण हे असं एक गोल खड्डा आहे ना तिथं, त्याच्यामुळं त्रास होतोय मला, ते दुखतंय. आणि सगळेजण म्हणतात ताई तुम्हाला बरं आहे का, प्रत्येक व्हिडिओ खाली कमेंट येतात, तर बरं वाटतंय बरं का. पण अशक्तपणा पण आहे थोडा, म्हणजे बाकीचं काम करताना काय वाटत नाही, पण ते कपडे धुवायला गेलं की असं अवसान गेल्याने होते आणि बसता पण येत नाही गोडे, आणि चरचर होतं ना ते अजून नुसत्या खपल्या धरल्यात, म्हणजे सुकले मला, त्याच्यामुळे त्रास होतो. मग तसं आता ती बरं व्हायला माहीत नाही किती दिवस लागेल, बघू आता. बऱ्यापैकी बरं आहे, पहिल्यापेक्षा चेहरा पण जरा नीट दिसतंय. पहिलं तर मला बघायला येत नव्हतं, बोलायला पण येत नव्हतं, पण आता सूज ही वसरली, बरं वाटतं या. तुम्ही पण नका लय काळजी करू, होईन अजून एका आठवड्याभरात नीट, कारण इथं खोलका पडलाय ना, त्याच्यामुळं काय ते भरून यायला झालाय नीट, त्याच्यामुळं त्रास होतोय. बरं होता होता होईलच बघा एवढं तेवढं बरं. तर मला टेन्शन आलं, एक खोलगा कधी बोजायचं, लय बेकार दिसतंय आणि त्रास पण होतो, चमका निघतात इथनं, काय नको ते होऊन बसला नाही. हाताचं पण खपल्या पडल्या तर सगळ्या खपल्या पडल्यात बघा, हाताच्या डाग उमटतात. क्रीम लावते, जाईनच आता बऱ्याच दिवस, म्हणजे टाईम लागन ह्याला, 5-6 महिने लागन कडचं काळा डाग जायला. त्या क्रीमने होतं सगळं बरं का क्लिअर. बघू आता होईन तेव्हा होईन. तर चला आता भुर्जी करायची थोडी, त्यांना पण भूक लागली असं, थोडी भुर्जी करते. आणि डाळ तर शिजली, माझं दूध हे तर थंड झालं, ह्याच्यामध्ये पावडर टाकायची राहिली, थोडी साखर पण टाकली आहे. ते पिऊच वाटत नाही, अशी वाशी ते मळमळ होते, ते दूध प्याताने ना असं मळमळतं, सवय नाही ना कुठली पावडर हे प्यायची. पण आता <laughs> वेळ आली म्हणून सगळं खावं लागतंय, पिवावं पण लागतंय नको ते. आणि औषध पण आहे, गोळ्या पण खायच्यात. आज लय उशीर झाला. डाळ बघा इथं शिजतीय.
आणि हे ढिगारा तर लय दिवस झाला तसाच आहे बघा, धुण्या वाचून पडलाय. मी जर चांगले असते तर आतापर्यंत ढिगा असा लागलाच नसता. लग्नाचे कपडे हे सगळे असे मुलांचे घातलेले खराब झालेले, बारकी चिरकी बेडशीट सगळं आहे बघा इथं. बघा आता ह्याला कधी धुणं होतं आहे. बरं झाल्याशिवाय आता नाही. घराला तर लय जाळ्या झाल्यात, लय घर घाण झालं या. मला ते बघू पण वाटा सगळ्या कोपऱ्याने आणि जाळ्या झाल्या तर किचन तर लय खराब झालं आहे. म्हणलं आपलं थोडं थोडं रोज हळूहळू जमन तेवढं करावं. आणि आता रूम भेटला तर बरंच आहे बघा, भेटले तर बरं होईल, देवच पावला म्हणा. तरी आपल्याला हे सगळं नीट करून द्यावं लागणार, कडने जाळ्या हे झालेल्या. रूम सोडायची म्हणले तरी बघा त्यांचं सगळं स्वच्छच करून द्यावं लागणार, त्याच्यामुळे तर करावंच लागेल. चला आता व्हिडिओ लय मोठा होत आहे, त्याचा एंड करते. राधू कुठं आता? राधा कुठे बाहेर गेली ना? ते लय खाजवत आहे, लय खाजवत. चोळलं की चोळलं वाटतंय जास्त. काय पाणी बरं व्हायसाठी ते खाजवतं आत्या म्हणतात, लय दिवसासारखं खाजवतंय. चला आता वरची वरची कामं करते. आत्या धुत्या कपडे, आत्याला सांगते आजच्या दिवस. काल पण आत्याने धुतले होते, रोज तर आत्यात धुत्यात. बघू आता.